माझं लक्ष अचानक आईच्या रूमकडे गेलं. रूममध्ये मला बांगड्यांचा खूपच आवाज येऊ लागला, म्हणून मी दरवाजा थोडासा पुढे गेला व आतमध्ये जे बघितले ते बघून माझा माझ्या माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. कारण आतमध्ये माझी काकी आणि माझी आई एकाच पलंगावर होत्या. हे सर्व बघत असताना अचानक आईचं लक्ष माझ्याकडे गेलं. ती चालत चालत माझ्याकडे आली. ती माझ्याकडे बघून माझ्याकडे येते हे बघूनसुद्धा मी तिथून बाजूला झाले नाही. तिने माझ्या हाताला धरलं व ती काकीकडे मला पलंगाजवळ घेऊन गेली. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रीमा. मी घरामध्ये आई व मी आम्ही दोघीच राहतो. वडील हे कामानिमित्त सारखे बाहेरगावी असतात. महिन्यातनं दोन ते तीन दिवस ते घरी येतात. तोपर्यंत घरामध्ये आई आणि मी दोघीच राहतो. आमचं कुटुंब हे खूप मोठं असल्यामुळे घरातील सर्व माणसं हे आजूबाजूलाच राहत असतात. आमच्या घराच्या बाजूलाच माझे दोन ते तीन काका राहतात. वडील नसले की त्यांचं येणं जाणं घरी नेहमीच असतं. माझी काकी ती तर आईची खूप छान मैत्रीणच आहे, त्यामुळे ती नेहमी घरी येतच असते. एक दिवस आमचा प्लॅन ठरला की आपण कुठेतरी फिरायला जायचं. तर झालं, आता काकी, मी व आई आम्ही तिघेजणी कुठेतरी देवदर्शनाला निघालो. देवदर्शनाला निघाल्यानंतर जेमतेम तीन दिवसाचा असा आम्ही एक प्लॅन बनवला होता, ज्यामुळे आम्हाला फिरतासुद्धा येईल व देवदर्शनही करता येईल. नुकताच पाऊस पडणं बंद झाल्यामुळे संपूर्ण वातावरणामध्ये गारवा पसरलेला होता. आम्ही देवदर्शन केल्यानंतर छान प्रकारे फिरायला गेलो. दिवसभर फिरल्यानंतर रात्री आम्ही तिघेही एका हॉटेलवर आलो. आता पुढे झालं असं की सकाळ झाल्यानंतर मी खिडकी उघडली. समोरच धुक्याची चादर खूप छान पसरलेली होती. त्यातल्या त्यात थंडगार वारेसुद्धा वाहत होते. मी, आई व काकी छान प्रकारे आम्ही सर्व आटपून पुन्हा फिरायला गेलो. मला तेव्हा काकी व आईमध्ये काहीतरी बदल झाल्याचा सारखा जाणवत होता, कारण आई व काकी या दोघीही एकमेकींच्या जरा जास्तच जवळ येत होत्या. पण मी त्याकडे इतके फारसं काही लक्ष दिलं नाही.
जेव्हा मी रात्री जेवण करून रूमवर पुन्हा झोपायला आलो तेव्हा त्या रात्री मला झोपच लागत नव्हती. काय करावं काही कळतच नव्हतं. शेवटी मी पाणी पिण्यासाठी उठले. मी एका रूममध्ये झोपले होते व काकी व आई एका रूममध्ये झोपलेल्या होत्या. आता पुढे झालं असं की काकी व आई ज्या रूममध्ये झोपल्या होत्या त्या रूममध्ये जाताना अचानक माझं लक्ष त्यांच्याकडे गेलं. दरवाजा थोडा उघडलेला होता. दरवाजातून माझं लक्ष आतमध्ये गेल्यावर आतमध्ये जे चालू होतं त्यावर माझा विश्वासच बसला नाही, कारण काकी आणि आई या दोघीही एकाच पलंगावर होत्या. काय करावं मला आता काही कळतच नव्हतं. ते सर्व बघून मी फक्त बघतच राहिले. मी स्तब्ध झाले होते, कारण काकीवर व आई खाली असा त्यांचा खेळ रंगात आलेला होता. जवळपास अर्धा ते एक तास मी त्यांचा तो खेळच बघत होते. आता काय करावं मला काही कळत नव्हतं. इकडे मलासुद्धा खूपच वेगवेगळं होऊ लागलं होतं. तेवढ्यात अचानक माझ्या हाताने दरवाजा थोडा लोटला गेला. दरवाजाचा आवाज झाला व आईचं लक्ष माझ्याकडे गेलं. तेवढ्यात आई उठून माझ्याकडे चालत आली. आई माझ्याकडे चालत येते हे कळलं असताना सुद्धा मी इतकी स्तब्ध झाली होती की मला तिथून हालायला सुद्धा होत नव्हतं. आई माझ्याकडे चालत आली. तिने माझ्या हाताला धरलं व मला घेऊन काकीकडे गेली. तेव्हा काकी म्हणाली, काय गं रीमा, तू काय बघितलेस आमचं? मी म्हणाले, नाही काकी, मी काहीच बघितलं नाही. तेव्हा आई म्हणाली, ही खोटी बोलते, हिने आपलं काहीतरी बघितलंय. मी म्हणाले, आई, मी खरंच काही नाही बघितलं. तेव्हा काकी म्हणाली, मग तू इथे एवढ्या रात्री दरवाजाच्या बाहेर काय करत होतीस? आता मात्र मी फसत चालल्याचं मला जाणवलं होतं. मी आईला म्हणाले, हो, मी बघितलं, तुम्ही जे करत होते तेच बघितलं. असं म्हणताच आई आणि काकीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्या मला विनंती करू लागल्या, रीमा, जे तू काही बघितलं आहेस ते तू तिथल्या तिथे विसर. आता मी कसं काय विसरणार हे फक्त माझ्या डोक्यामध्ये चालू होतं. तेव्हा अचानक आई म्हणाली, रीमा, हवं तर तुला आम्ही दोघी पाहिजेल ते देऊ, फक्त तू आपल्याबद्दल हे कोणाला सांगू नकोस. मी म्हणाले, तुम्ही दोघी मला काय देणार? मला तर काहीच नको, मी तुमचं बघितलं माझ्यासाठी एवढंच पुरेसं. असं म्हणताच काकीने माझ्या हाताला धरून मला पलंगावर बसवलं. ती म्हणाली, बघ रीमा, आता कसं तुझे वडील व तुझे काका हे दोघेही कामासाठी नेहमी बाहेर असतात, त्यामुळे आम्हाला दोघींना हवा तसा वेळच मिळत नाही. एक दिवस अचानक आमच्या दोघींमध्ये हे सर्व घडून आलं व आम्ही ठरवलं की आपण दोघीच एकमेकांना साथ देऊ शकतो. त्यांचं हे बोलणं मी फक्त ऐकतच होते. नक्की काकी व आई यांच्यामध्ये हे नक्की कसं घडलं मला याबद्दल खूपच उत्सुकता लागली होती. तेव्हा मी आईला म्हणाले, ते सर्व ठीक आहे, पण तुमच्यामध्ये हे सर्व कसं काय घडलं हे मला सांग. तेव्हा आई हसायला लागली. तिलासुद्धा कळालं होतं की आता मला त्यांच्या या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येऊ लागला होता. तेव्हा आई म्हणाली, तू आता इथे शांत बस, आम्ही तुला सर्व काही व्यवस्थित समजवतो. मी पलंगावर मध्ये बसले, त्या दोघीही माझ्या दोन्ही साईडने बसल्या. तेव्हा आई म्हणाली, एक दिवस तुझी काकी माझ्याकडे रात्री झोपण्यासाठी आली होती. तेव्हा झालं असं की थंडीचे दिवस असल्यामुळे खूपच थंडी वाजत होती. अचानक नकळत आम्ही दोघीही एकाच ब्लँकेटमध्ये रात्री आलो व त्यानंतर आमच्यामध्ये जे झालं ते आम्हाला दोघींनाही खूपच आवडू लागलं. त्यामुळे आम्ही दोघींनीही कधीच एकमेकींपासून वेगळ्या होण्याचा विचार केला नाही. मला त्यांची ही गोष्ट खूपच आवडली होती. तेव्हा आई म्हणाली, काय गरिमा, तुलाही आमच्यासोबत असं करावंसं वाटतं का? तेव्हा मी नाही म्हणाले. काकी म्हणाली, बघ, हे सर्व लाजणं मुरडणं हे ठीक आहे, पण तुझ्या मनातसुद्धा काही इच्छा असतीलच ना? असं म्हणताच मी होकारार्थी मान डोलावली. आईला म्हणाले, हो आई, मलासुद्धा वाटतं, पण मला हे सर्व करायला जरा भीतीच वाटते. तेव्हा आई हसली व काकीकडे बघून म्हणाली, बघ, मुलगी इतकी मोठी झाली आहे तरीही तिला या गोष्टीची भीती वाटते. असं म्हणत असतानाच काकीने माझा हात तिच्या हातात घेतला व काकी म्हणाली, हे बघ रीमा, तू काहीच काळजी करू नकोस, आम्ही तुला दोघीही सांभाळून घेऊ, तुझ्यासोबत काहीच वेगळं होऊन देणार नाही, तुझ्या मर्जीनुसार आम्ही सर्व करू, तुला आवडेल तसंच करू. असं मी काकीच्या तोंडातून शब्द ऐकल्यानंतर मला खूपच बरं वाटलं. तेव्हा आई म्हणाली, आज तू काहीच करू नको, फक्त आम्ही दोघी कशा प्रकारे करतोय हे तू बघत राहा. आईचं हे बोलणं ऐकून मला खूप मजा वाटली, कारण कधीपासनं दरवाजाच्या मागून लपून बघणारी मी आता त्यांच्यासमोर पलंगावर बसून त्यांचा कार्यक्रम बघत होते. मला खूपच मजा येत होती. त्या दोघींचा कार्यक्रम इतका रंगात आला की कदाचित त्यांना भानसुद्धा नाही राहिलं की मी त्यांच्या समोरच बसलेली आहे म्हणून.
आता त्या दोघींनी त्यांचा कार्यक्रम करता करता मलासुद्धा हळूहळू त्यांच्यामध्ये घ्यायला सुरुवात केली. मी सुद्धा आता त्यांच्यामध्ये सामील झाले व हळूहळू त्या दोघी करत होत्या तसंच मी सुद्धा करू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला आपली स्टोरी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.